हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तेरा मार्च वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला होलिका दहन करण्यात येते. यंदा होलिका दहन येत्या गुरुवारी म्हणजेच उद्या तेरा मार्चला असणार आहे. संपूर्ण देशभरामध्ये होळी दहनासंदर्भात वेगवेगळे नियम आहेत. होलिका दहन हे वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा करण्यात येतो. होलिका दहनाच्या वेळी अग्नीत अनेक गोष्टी अर्पण करण्याची परंपरा आहे. होलिका दहनाच्या वेळी महाराष्ट्रात पुरणपोळीच्या नैवेद्यासह नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. खरं तर पहा, आपल्या हिंदू धर्मात नारळ म्हणजे श्रीफळाशिवाय कुठलंही शुभकार्य किंवा पूजा ही अपूर्ण मानली जाते. तर या होळीच्या दिवशी होळीमध्ये नारळ का अर्पण केला जातो? तसेच नव्याण्णव टक्के लोक होळीमध्ये नारळ अर्पण करताना एक चूक करतात, त्यामुळे नारळ अर्पण करूनही त्यांना कुठलंच फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. तर अशी कोणती चूक करतात ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तसेच नारळ अर्पण करताना जर तुम्ही या एका मंत्राचं पठण केलं तर तुमच्या घरातील इडापिडा, वाईट नजर, पितृदोष हा निघून जाईल. घरातील सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर कशा पद्धतीने हा नारळ अर्पण करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचे प्रतीक मानले जात असल्यामुळे त्याला पूजेमध्ये अतिशय महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. दक्षिण भारतात नारळाला हरा सोना सुद्धा म्हटलं जातं. होलिका दहनाचे अग्नी अत्यंत पवित्र, अध्यात्मक मध्ये अतिशय पवित्र मानला जातो आणि त्यामुळे होलिका दहनाच्या अग्नीत जी काही वस्तू अर्पण केली जाते त्याच्या प्रभावाने अनेक शुभ फळ हे प्राप्त होत असतात असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. अशा वेळी होलिका दहनाच्या आगीत नारळ अर्पण केल्यास घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळते, कर्जाचा बोजा हा दूर होतो. तसेच घरातील जो व्यक्ती हा नारळ अग्नीमध्ये अर्पण करतो तर त्या व्यक्तीला, त्या घरातील व्यक्तीच्या सर्व सदस्यांना होलिका मातेचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. होलिका मातेच्या कृपेने त्या घरातील इडापिडा, वाईट नजर ही निघून जाते आणि त्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तर आपल्याला हा जो नारळ आहे तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा आपण होळी दहन करणार आहोत तर होळी दहनाच्या वेळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
आता हा उपाय करण्याची योग्य वेळ सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. सर्वप्रथम हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना तुम्हाला ज्यामध्ये पाणी नसेल असा सुका नारळ घ्यायचा आहे. ब्राऊन कलरचा हा नारळ तुम्हाला सोलायची गरज नाही, तसाच तुम्हाला तो घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे. नारळाची शेंडी पुढच्या साईडला येईल अशा पद्धतीने नारळ हातामध्ये धरायचा आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये प्रत्येक रूममध्ये प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला तो फिरवायचा आहे आणि त्यानंतर तोच नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला तीन तीन वेळेला उतरवून घ्यायचा आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तीन वेळेला हा नारळ तुम्हाला उतरवायचा आहे. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा हा नारळ तीन वेळेला उतरवून घ्यायचा आहे. जे तर हा मंत्र असा आहे, अच्युतानंद गोविंद नामोच्चारण भेषजात नश्यंती सकला रोगा सत्यम सत्यम वदाम्यहम. तर हा मंत्र तुम्हाला म्हणत जो आहे तर हा नारळ तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरनं उतरवायचा आहे आणि हा नारळ एकदा घरावरनं उतरवला की पुन्हा घरामध्ये घ्यायचा नाहीये. तसाच तिथून तुम्हाला तो होळीजवळ घेऊन जायचा आहे आणि तो नारळ तुम्हाला त्या होळीमध्ये दहन करायचा आहे. आता पहा, होळीचा शुभ मुहूर्त जो असणार आहे तर हा उद्या तेरा मार्चला म्हणजेच गुरुवारी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तो रात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळीचा शुभ मुहूर्त असणार आहे. कारण यावर्षी होळीला भद्राचे सावट असणार आहे आणि भद्रकाळामध्ये कोणतंही शुभ कार्य हे केलं जात नाही. तर हा भद्रकाळ साडे दहा वाजेपर्यंत असणार आहे, त्यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो साडे दहा नंतर करायचा आहे. आता हा नारळ तुम्ही होळीपाशी घेऊन गेल्यानंतर हातामध्ये घेऊन उभा राहायचा आहे आणि त्यानंतर होलिका मातेला तुमच्या घरातील सर्व इडापिडा, वाईट नजर, पितृदोष, नकारात्मकता नष्ट होण्यासाठी, तुमच्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर होळीकडे पाठ करून उभं राहायचं आहे. नारळ हा आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या डोक्यावरून हा नारळ तुम्हाला मागे होळीमध्ये फेकायचा आहे. म्हणजे उलट उभं राहून तुम्हाला हा नारळ होळीमध्ये फेकायचा आहे. होळीमध्ये हा नारळ टाकल्यानंतर पुन्हा मागे वळून पाहायचा नाहीये, सरळ तुम्हाला तुमच्या घरी परत यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवून तुमची नित्य कामं जी आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. तर अशा पद्धतीने हा नारळाचा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे आणि याच पद्धतीने नारळ जो आहे तर तो तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचा आहे, तरच तुम्हाला या उपायाचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होईल. जेव्हा आपण नारळ होळीमध्ये अर्पण करतो तेव्हा आपल्याला काही दोष लागलेले असतील किंवा आपले कोणी शत्रू असेल तर त्या शत्रूंचा आपल्याला त्रास होत असेल किंवा आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या सुद्धा या उपायाने दूर होतात. तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल की होळीमध्ये प्रत्येक जण नारळ हा अर्पण करत असतो, पण चुकीच्या पद्धतीने हा नारळ अर्पण केल्यामुळे त्या उपायाचं कुठल्याही प्रकारचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही आणि म्हणूनच याच पद्धतीने हा नारळ जो आहे तर तो होळीमध्ये अर्पण करायचा आहे. जर तुमच्याकडे भद्रकाळ जो पाळला जात नसेल, सायंकाळी सहा नंतर लगेचच तुम्ही तुमच्याकडे होळी पेटवली जात असेल तर मग तुम्ही त्याच वेळी हा उपाय केला तरीही चालेल, पण तुम्ही प्रयत्न करा की हा उपाय साडे दहा नंतर करण्याचा.
तुम्ही हा उपाय साडे दहा नंतर करू शकता. जर नाही शक्य झालं इतक्या उशिरा करणं हा उपाय तुम्हाला, तर मग तुम्ही जेव्हा होळी पेटवणार आहात तर तेव्हाच हा तुम्ही उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.